श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त मौजे वडवळ तालुका मोहोळ येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन नऊ ते पंधरा ऑगस्ट रोजी करण्यात आले असून पहाटे काकडा, दुपारी तुकाराम गाथा भजन, सायंकाळी हरिपाठ, रात्री हरिकीर्तन तर रात्री बारा ते चार पर्यंत हरिजागर करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे संयोजन नागनाथ देवस्थान पंचकमिटी व वडवळ ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले असून गोपाळकृष्ण मंदिरात मोठ्या भक्तिभावात हा कार्यक्रम पार पडणार आहे. यावेळी नऊ तारखेला पुरुषोत्तम महाराज सुतार कोंडी, दहा तारखेला लहू महाराज पाटील पडसाळी, अकरा रोजी नागनाथ मंदिरात पालखी सोहळा, बाराला शरद महाराज शिंगोडे सारोळे, तेरा रोजी मारुती महाराज वाघचौरे भांबेवाडी, चौदा रोजी अतुल महाराज जगताप आष्टे, तर शेवटच्या दिवशी म्हणजेच पंधरा रोजी वडवळचे धनवे महाराज यांचे होणार आहे. कार्यक्रमाची सांगता सोळा रोजी वडवळचे धनवे महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने होणार आहे. यावेळी मृदुंगावर विजय वाघचौरे, हरी वाघमोडे, ज्ञानेश्वर पारडे, युवराज आठवले, हार्मोनियमवर शंकर आदमाने, हनुमंत मोरे, सखाराम पाटील, युवराज आठवले तर कीर्तन सातसंगत नागनाथ भजनी मंडळ वडवळ, रामहिंगणी, नांदगाव, गोटेवाडी, ढोकबाभुळगाव व इतर करणार आहेत. तरी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने भक्त मंडळींनी उपस्थित राहावे असे आवाहन पंच कमिटीच्या वतीने करण्यात आले असून देवस्थानच्या वतीने भक्तनिवास येथे महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.